माजी आमदार रवींद्र धंगेकर काँग्रेसला रामराम करणार असल्याचं कळतंय. रवींद्र धंगेकर शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचं कळतंय. रवींद्र धंगेकर आज संध्याकाळीच पक्षप्रवेश करणार असल्याचं कळतंय. रवींद्र धंगेकर यांचं नाव काँग्रेसचा एक अतिशय चांगला चेहरा म्हणून घेतलं जात असतं. मात्र आता रवींद्र धंगेकर आज संध्याकाळी पक्षप्रवेश करणार आहेत, शिवसेनेमध्ये ते प्रवेश करणार आहे आणि काँग्रेसला ते रामराम करणार असल्याचं आता कळतंय.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
माजी आमदार रवींद्र धंगेकर काँग्रेसला रामराम करणार असल्याचं कळतंय. रवींद्र धंगेकर शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याचं कळतंय. रवींद्र धंगेकर आज संध्याकाळीच पक्षप्रवेश करणार असल्याचं कळतंय. रवींद्र धंगेकर यांचं नाव काँग्रेसचा एक अतिशय चांगला चेहरा म्हणून घेतलं जात असतं. मात्र आता रवींद्र धंगेकर आज संध्याकाळी पक्षप्रवेश करणार आहेत, शिवसेनेमध्ये ते प्रवेश करणार आहे आणि काँग्रेसला ते रामराम करणार असल्याचं आता कळतंय.